ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे यांची जग बदलण्यास आलो मी ही गाजलेली कविता मी प्रियांका तामगावे आपणासमोर सादर करीत आहे. मी जन्मलो नाही नुसताच जगण्यासाठी, मी जन्मलो नाही नुसताच जगण्यासाठी, जग बदलण्यासाठी आलो मी. संपवून टाकला मी अंधार कित्येक गुहातला, पेटवले दिवे मी प्रज्ञेचे करुणेचे, आता प्रकाशयुग होण्यासाठी आलो मी. मोजली कित्येक शतके मी स्वर्ग नरकाची, वेद पुराणांची, पवित्र ग्रंथाची, आता मुक्तिग्रंथ लिहिण्यासाठी आलो मी. पाहिली मी कित्येक मंदिरे माणसाला रोखणारी, माणसाला कोंडणारी, माणसांच्या भाळावरी विषमताच कोरणारी, आता बंधुतेची लेणी खोदण्या आलो मी. वाचला इतिहास किती मी माणसाच्या गुलामीचा, चितेवरच्या समतेचा, पाण्याच्या थेंबासाठी मानवता ठेचण्याचा, आता नवा इतिहास घडविण्या आलो मी. पाहिली कित्येक जंगले मी माणसामधल्या श्वापदांची, धर्मामधल्या विषवल्लीची, स्मृतीमधल्या विषमतेची, आता बोधिवृक्ष पेरण्या आलो मी. कोणी घेईल दखल माझी, कोणी ओळखेल पावलं माझी, कुणी नाही ओळखणार पावलं माझी, आता नवा गाव निर्माण करण्या आलो मी. धन्यवाद. कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.